बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापुरात सात जानेवारीपासून सुरू असलेल्या शाकंभरी नवरात्र उत्सव सोहळ्याची सांगता झाली. पौष पौर्णिमा उत्सव देवांग कोष्टी समाजाच्या श्री चौंडेश्वरी देवी मंदिर, मंगळवार पेठ, कोल्हापूर येथे मोठ्या थाटामाटात व दिमाखात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचा मुख्य भाग म्हणजे दीपोत्सव. शाकंभरी पौर्णिमेनिमित्त चौंडेश्वरी देवीचा जो सोहळा पार पडतो त्याचा सांगता समारंभ म्हणजे दीपोत्सव. मानवाच्या आयुष्यातील अंधार दूर करून प्रकाश निर्माण करणारा दीप मांगल्याचे प्रतीक मानला जातो. त्याच्या प्रकाशाने आपल्या जीवनातील अंधकार दूर व्हावा म्हणून हा दीपोत्सव साजरा केला जातो. अशा या नयनरम्य विलोभनीय डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या समृद्धीचा आनंद उत्सवाचा कृतज्ञतेचा हा सोहळा संपन्न झाला. दरवर्षी दीपोत्सवामध्ये नाविन्यपूर्णता राखण्याच्या वैशिष्ट्यामुळे कोष्टी समाज सर्वत्र प्रसिद्ध आहे. यावर्षीचे खास आकर्षण म्हणजे देवी अन्नपूर्णेची भव्य दिव्य अशी रंगीत रांगोळी दिव्यांच्या प्रकाशात उजळून निघाली होती. त्यासोबतच यावर्षी प्रथमतः फिरत्या दीपोत्सवाची आकर्षक अशी मांडणी केली होती. त्यामुळे देवीच्या मंदिराचा परिसर दिव्यांच्या झगमगाटात खुलून दिसत होता. अत्यंत भक्तिमय, मंगलमय आणि उत्साही वातावरणामध्ये अन्नपूर्णा देवीची भव्य रांगोळी, त्यासोबतच दिव्यासह मोठे फिरते दीपस्तंभ, आकर्षक समई सजावट आदींचा नेत्रदीपक सोहळा डोळ्यांचे पारणे फेडणारा होता. कोष्टी समाज महिला भगिनींनी जवळपास सातशेहून अधिक दीप प्रज्वलित करून श्रीमद ग्रंथ ज्ञानेश्वरीमधील दिव्यांच्या संदर्भातील ओव्यांचे वाचन करून दीपोत्सवाला आध्यात्मिक वातावरणाची जोड दिली होती. मंदिराचा परिसर सर्वत्र रांगोळ्यांनी रंगून गेला होता. यामध्ये विविध देवादिकांच्या फुलांच्या, निसर्गचित्रांच्या, साडीच्या रेखाटन रूपातील रांगोळ्या शैला मोरे, रुपाली मेहतर, शीतल मकोटे, वनिता ढवळे, रुपाली कवडे, नेहा मकोटे, रुपाली मकोटे, गायत्री साखरे, राजश्री ढवळे, मंजुश्री कवडे, शारदा हावळ यासहित अनेक महिलांनी उत्स्फूर्तपणे रांगोळ्या रेखाटल्या होत्या. आज दीपोत्सवानिमित्त श्री चौंडेश्वरी देवीची तिरुपती बालाजी रूपामध्ये आकर्षक अशी पूजा बांधण्यात आली होती. या नयनरम्य सोहळ्यात संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र ढवळे, उपाध्यक्ष राम मकोटे व मोहन हजारे, सेक्रेटरी गजानन समंग, ऑडिटर अनिल भंडारे, संचालक मंडळ, युवा संघटनेचे कार्यकर्ते, महिला मंडळाच्या कार्यकर्त्या, कोष्टी महिला भजनी मंडळ, कोष्टी समाज बांधव, कोष्टी गल्ली, देवणे गल्ली, मंडलिक गल्ली, मंगळवार पेठ भागातील नागरिक व अनेक कोल्हापूरवासी बालवृद्धांसहित सहभागी झाले होते.
देवांग कोष्टी समाज पुणे यांच्याकडून नुकताच पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश कला क्रीडा मंच पुणे येथे Maharashtra तील आदर्श संस्था पुरस्कार देवांग कोष्टी समाज चौंडेलू नवरात्र उत्सव काळात देवीच्या गजारूढ, मयुरारूढ, चंद्रला परमेश्वरी, महिषासूर मर्दिनी, अन्नपूर्णा, शिवपूजन, कमळारूढ, शाकंभरी, बालाजी अशा विविध रूपातील पूजा पुजारी श्रेयश मानगावकर व नंदकुमार कुलकर्णी यांच्या हस्ते बांधण्यात आल्या. पारायण वाचन श्रीमत ज्ञानेश्वरी पारायण वाचन राम कवडे, मोहन भोसले, संस्थेचे संचालक योगीराज साखरे व प्रशांत आमने यांनी केले. प्रतिमेस तुळशीचे हार पारायण काळात श्री ज्ञानेश्वर माऊली व तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेस रोजच्या रोज तुळशीचे हार संगीता मकोटे यांनी अर्पण केले. अल्पोपहार सेवा पारायण काळात वाचकांना रोज चहा नाश्ता देणगीदारामार्फत दिला गेला होता. पारायण वाचक भाविकांना मानाचे श्रीफळ संस्थेचे ऑडिटर अनिल भंडारे आणि परिवार यांच्याकडून देण्यात आले. हरिपाठ पुस्तिका पारायण वाचक भाविकांना श्री ज्ञानदेव हरिपाठ पुस्तिका महिला मंडळाच्या कार्यकर्त्या सौ गायत्री साखरे आणि परिवार यांच्याकडून देण्यात आले. या नवरात्र उत्सव उत्सवात देवीच्या पालखी सोहळ्यापासून दीपोत्सव सांगता अखेर सर्व उपक्रमात संचालक मंडळ, महिला मंडळ, युवा संघटना, समाज बांधव यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. विविध दैनंदिन कार्यक्रम, जलकुंभ, सवाद्य मिरवणूक, आकर्षक दिंडी, पालखी, भजन, भारूड, प्रवचन, अभंगवाणी, सुश्राव्य गायन, संगीत संध्या, भावगीत, भक्तिगीतांचा कराओके गायनाचा कार्यक्रम, शाकंभरी देवीने निर्माण केलेल्या भाज्यांचे महात्म्य व महत्त्व स्लाइड शो, महिला वर्गाकरता हळदी कुंकू, श्री दुर्गादेवी सप्तशती पाठ वाचन, कुंकुमार्चन, होम हवन, काल्याचे कीर्तन व प्रसाद अशा अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. उत्सव सोहळा पार पडण्याकरता सर्वांचे सहकार्य लाभले, याकरता संस्थेच्या वतीने अध्यक्ष राजेंद्र ढवळे यांनी आभार मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.